मोहोळ विधानसभा मतदारसंघामध्ये समविचारी लोकांची जी बैठक आयोजित केली आहे या व्यासपीठावर असलेले उपस्थित खरंच विधानसभेसाठी आमदार निवडून आणण्यासाठी जे योगदान नोंदवलं असे उपस्थित असलेले काँग्रेसचे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेवर उपस्थित असलेली मंडळी समोर बसलेले कार्यकर्ते बंधू आणि लोक आजच मी असं घोषित करतो प्रमुख मार्गदर्शकांनी वक्तेने बऱ्याच गोष्टीचा ओहापोह केला त्यामुळं जी बचाव तालुका ज्या ज्या वेळेला मोहोळ तालुक्यावर हान्य होईल त्या वेळेला आपण बचाव संघटने समिती नंतर स्थापन पहिल्यांदा मी असं घोषित करतो की त्यातला प्रमुख कार्यकर्ता म्हणून

जी बचाव संघर्ष समितीची स्थापना करण्याची सुरुवात झाली यावेळेला दहा बंगल्यावरची एक पहिली बैठक झाली त्यात काय बांबोळ तिथं आली होती आता प्रयत्न झाला होता मी बारीक लक्ष देऊन होतो पण वेळोवेळी मग तिथं भाऊ असतील तिथं विजय आला असतील संजय अण्णा त्यावर बारीक लक्ष येऊन तिथं फूट पडू दिली नाही पण तिथं असं चाललं नव्हत की हे आणून पाडण्यासाठी तिथं फूट पडली पाहिजे आज किती आपली बैठक आयोजित केली ना त्याबद्दल मी पहिल्यांदा तुमचं लोकांकन घालून या कार्यकर्त्यांचं मी माफी मागतो सर्वांच्या वतीने माफी मागतो त्यासाठी माफी मागतो काय वाटू नका मी त्याच्यासाठी माफी मागतोय नाव याचं नाव आहे त्याचं नाव नाही त्याचं नाव नाही त्याचं नाव आहे हे बैल्या माझं नाव नसू द्या माझं नाव खाली असू द्या नाहीतर नसू द्या ही गोष्ट ध्यानात नाही आज काय झालंय काका की मोबाईल आला विचारायचं आताचे समर्थक वेगळे आहे ते मानाचे बापूचे आहे ते चेअरमनचे आहे ते काकाजी वे वेगळे येते माझे वेगळे येते शिवसेनेचे माझे नाही शिवसेनेचे असे जे काय काँग्रेसचे जेणे त्याने ती गोष्ट बघायची आणि मग पाच दहा माणसाच्या नावाची यादी वाढवायची आणि पोस्ट टाकून दे आणि आम्हाला कोण आहे आज माझं नाव नाही मी माझं त्याचे गावाचं पण त्यांच्या विधानसभेत विरोध केला फक्त तारखेचा माणूस त्याचं नाव कसं हे पहिल्यांदा तुम्ही विसरून जा आपल्याला काय करायचं आहे त्यांनी यायचं की नाही यायचं मला त्यांच्यावर टीका करायचं त्यांनी चुकलेलं त्यांनी चुकलेलं एमडी साहेब तुम्ही म्हणता त्या हिंदू जातीने त्यांच्या बंगल्यावर चावली बंगल्यावर दोन महिन्याकाली मी गेलो मी त्यांच्या बंगल्यावर जायचं कधी बंद केलं

भाऊ ते किती मोठं भाऊ आपल्या जिल्ह्याचे राष्ट्रवादी आप काँग्रेसचे अध्यक्ष होते राजन पाटील तीनदा निवडून आले ना मी तर हात नाही त्या मागचे सूत्र पुराच्या हातात होते पहिल्यांदा निवडून असेल मी सुद्धा त्यावेळेला राजन पाटलाच्या आणि निंबाळ करणारा जे शिवसेनेचा धनुष्यभा नाव निवडणूक लढवून एकोणीस साडे सातचे मत एकाची मला पडली होती मला कुठे बळतायचं नव्हतं पण खऱ्या अर्थानं बैराग भागातलं मतदान राजन पाटलाने माझं कसं बोललं पाहिजे रात्र चार वाजेपर्यंत भाऊनी मी राजन पाटला ते पंधरा वर्ष आले तर परमंडाने मला माहित नाही मला त्यांच्यावर टीका करायची नाही असं मी बोलले लोक म्हणजे त्यांची मिनी बघतो हमच योगदान हा नोटाय अशी माझं एकत्रता आज या आपल्या झालेल्या बैठकीत फुटपाठ्याचा काय लोकांना घ्या आजच्या पक्षी विषय दिसून येते आम्ही विचारलं आणि त्यांना म्हणून विचारत नाही काय नाही तर फूट कशी पडली पाहिजे इथं भाजपचा फायदा कसा होईल काय संबंध भाजपचा फायदा होईल अशा पद्धतीने फूट पाडण्याचा प्रयत्न इथं चालू आहे तुम्ही म्हणता ना त्यांच्यावर माझी बैठक झाली त्यांनी मला काय म्हणले त्यांच्या बंगल्यावर जायचं मी बंद केलं त्या कारणामुळे बंद केलं आमच्या मनात बैठक झाली पंधरा मिनिटात बैठक संपवून तीन दिवसावर निवडणूक आले ह्याचे पडतात वेगळे उदाहरण बातम्या या म्हणून पाच मिनिटात विचार करून आम्ही राजा मुखर्जी सगळ्यांनी काम केलं काका म्हणून आपला मगाचे हे बोलले मी जास्ती बोल लागले आमदार साहेबांना आमचं पोस्ट नव्हतं आम्ही जबाबदारी बैराम काकांवर दिली विजया दादावर दिली त्याने आम्हाला सांगितले बैठक घ्या विजया दादा सांगितले बैठक घ्या बैठक झाल्यानंतर प्रमुख मंडळी तुमच्या मला तुमच्या वस्तीवर किंवा कुठेही बसू इतर ठिकाणी किंवा शेतपळा बसू वडाळ्यात बसू असे निरोप दिल्यामुळे त्यांनी येणार नाही म्हणल्यानंतर त्या पोस्टमध्ये आम्ही नाव टाकलेलं नव्हतं पण मला काकाच्या लगेच फोन आला मी जर दादाचा फोन आला मानाजी बापू आणि शरजीराव दादा आमदारांना भेटायला गेले असता त्यांनी तिथं काम व्यक्त केली की मुंबईच्या नावाची गोष्ट पडली आणि त्यात माझं नाव हे मी नाव का टाकलं त्यांना लगेच फोन करून खोलासा केला दोन तीन महिने मी त्यांना फोन करतो नव्हतो पण ह्यांचं माझं बोलणं झाल्यानंतर मी त्यांना फोन केला आणि त्यांना सांगितलं की मला विजयरा दादानी सांगितलं की आमच्यातर्फा असं म्हणले मग तुम्ही येणारच नसाल तर त्या ह्याच्या नाव कशाला टाकायचं नाही ना मी येणाऱ्या नसल्यानंतर सर्वांनी सुधारणा करून आज त्यांचं नाव टाकलं मग किमान इथल्या बसल्याने नेते मंडळीला एकत्र फोन यायला यायला पाहिजे होता तुम्ही त्यांची काय अडचण असल हे असल किमान काकाना फोन यायला पाहिजे होता किमान विजयरा फोन यायला पाहिजे होता किंवा मला बोल यायला पाहिजे होता की माझा आजारचं काम असेल म्हणून मी आजारी असले म्हणून येऊ शकत नाही पण मी एक सांगतो की मैस पाण्या तिला काम झाली आहे का यात्रा झाली आहे का हे नेहमी फक्त शिंगा दिसते रंगीत बघ व्यक्ती किती दिवाळी दर्शन हे म्हणजे पाहण्याच बस नाही अरे तू मैसा का हज्या सुद्धा करत नाही तिला तिलायचं चाललाय चार लिटर तू तिथे पाच लिटर तिची कार खिचली पाहिजे मैसा ह्या कल पाहिजे मैस पाणी तोंडाची एकोणतीसरा विधानसभेत आता दादा बोलले दादा विजरा दादा बोलले काय म्हणले अरे एकोणतीसरा माझं वय किती होणार आहे दादा तुमचं वय पण म्हणला म्हटलं माझा तिरेसा आहे मग आहे म्हणलं तरी सुद्धा मी तब्येत सांभाळायला लागलो होतो आईला ओपन होत आहे का म्हटल्यानंतर भाऊच्या आवाज झाले भाऊ सारखं धंद काय पण आजार म्हणून बद्दल नाच सोडलाय मी काढू शकला आहे आणला की थोडी थोडी सगळी जरा कमी करून जेवण खान आकर्षण कमी भरून खायला करा

हे घडलं माझ्यामुळे घडलं हो तेवढा तुमचा स्वभाव जर बदलणार असता तर तुम्ही आग्रस्थानी बसलेला तुम्ही ते स्वभाव हे केलंय माझ्यासाठी मी आज म्हणतो हे केलंय केलं त्यापेक्षा योगदान तुमचं मोठं आहे हा मोठेपणा तुम्ही दाखवायला पाहिजे होता काहीतरी नेतृत्वाचं का म्हणून जे व्यक्त केलं मी म्हणलं मी त्यांना काय चालू तुम्ही बोला मला म्हणले बोलतो होतो या दोघांना तीनला विचारलं ज्या जणांना विचारलं कुणालाही त्यांचा फोन आलेला नाही म्हणून हा माझा पूर्ण संपदा म्हणजे पूर्ण संपदा असताना मी हे तुट बन मी भविष्य काय नाही मी रणनीतीच्या राजकारणांना नाही पण काका जातीनं भाऊ नमते आमच्या बरोबर बघा भाऊचे साथ आहे आज जिल्हा परिषदेच जिल्ह्यातलं राजकारण आपण बघू शकतो जर आम्ही दोघा जे मला जर साथ दिली विजयचे बापू असतील संजय असतील इकडच्या एम साहेब असतील तुझी मंडळ आहेत ना सतीश असतील या लोकांनी मला परवानगी दिली आणि काकांनी जर परवानगी देऊन जर मला साथ दिली की गो आहे हा प्रयत्न कर तर ही इतकी आघाडी नाही की जिल्ह्यात सुद्धा आघाडी मिळू शकतो एवढं माझ्याजवळ या आज मला पाहिजेच बसतात मी काय करतो मला बाजूला बसायचं दीपक मेंबरला काय राहत दीपक मेंबरला सगळं कळतं दीपकवाला मेंबर कप का बसतो तर ही तुटून ही तुटून मी सहन करतो मला बोलायची जास्त सवय नाही मला काम करायची सवय म्हणून आज तुम्हाला सांगतो काकाच्या मार्गदर्शन खाली भाऊच्या मार्गदर्शन पाहिजे जोपर्यंत त्याला माझं त्याला माझं नेतृत्व किंवा कार्यकर्ता त्यांना मान्य असेल मग त्यांनी वर जाईपर्यंत तर मी वर जाईपर्यंत त्यांच्या शब्दाच्या पुढे मी जाणार काय हा शब्द तुम्हाला देऊ त्यांनी जर माझ कार्यकर्ता पण जर त्यांना माझं काम त्यांना चांगलं वाटत असेल त्यांनी कायम आशीर्वाद देऊ द्या ही जी सगळी टीम आहे ही सगळी एकत्रच करून बघा म्हणा तुम्ही उमेश तुम पाटील किंवा इतर कोण असतील अहो ही सगळे आम्ही जे केले ना चांगलं आम्ही तुटू दिलं नाही आज तर पुढे तुटून दिले ते पण तुमचा प्रयत्न जर कसा असेल तर आम्हाला नको आता राहता राहिलं आमदार जाणार राहतो तुम्ही येता जाता हे खरं आहे म्हणजे कोण नाही बोलला तर सगळे बोलते ते मग आज समोर बोलत नाही ते आमदारला वेचे रो ते सावली काम करतात आमदारचा घेते ते चावलेश्वरला पाहता काय करून ह्या इथलं कोणाचंही नाव नाही लाच काही नाव काम हे असं होत असल तर मी आमदार साहेबांना सांगितलं तुम्ही रोज रोज उठून दीपक आयकडा घरी येऊ नका दीपक त्यांना आवडत नाही त्यांनी तुम्हाला निवडून आणलं सगळे निवडून आलं पण दीपक आयकडताना आवडत नाही त्यांनी कसं दीपक आयकडचं शब्द घ्यायचं एखाद्या दिवशी जेव्हा नाही एखाद्या वेळेस उमेश पाटील काय प्रकारला आवडत नसते किंवा तिथं त्यांचा अपमान होत असत मग जात नसते दीपक काय कायकड घरी आला एखादंच अपमान होत असत दीपक करणं कधी केलं असत स्वामी माझी महापासून दीपक आयकडच्या म्हणून त्यांना सांगितलं होतं तुमचं नेतृत्व सर्व मान्य आहे तुम्ही डाळ बंगल्याला बसा आठवड्यात एक दिवस द्या काय म्हणल्याला काल समजा बसा आणि मग निघून जा वडाळ्याला पंधरा दिवसात बसा टाकायला पण मी सांगितलं वडाळ्यातलं पंधरा दिवसात एकदा बसा हा त्याची जी सतरा आहे गोपण कोणते त्यात काय बैठक नाही घेतली तर तिथं तर होतात ही सूचना आम्ही केली म्हणून आमदार साहेबांचे लोक असतील तर मग सूत्रा दिली आमदार साहेब तुम्हाला इशारा मी विनंती करतो की ह्या ह्यात बदल करा वागल्यात नाही ह्यात बदल करा नाहीतर काल तुम्हाला न आम्हाला माफ का आम्हाला लोक सध्या तुम्हाला बोलत नाही म्हणून ह्या सुद्धा प्रकारात सावली बंगल्यावर जमा आमचे काय म्हणणार म्हणणं आहे काय बंगल्यावर बसा आठवड्यात जमासा एवढी विनंती करून ती आपली जी झालेली आघाडी नगर परिषदातून द्या जिल्हा परिषदातून द्या पंचायत समिती असून आता आम्हाला सव आहे गोवा भरपूर सव आहे आता आपला काय पंचायत जनता भरपूर सगळ्या काय चिन्ह असं दिसत फक्त गोव्या हो मार्ड करतात तर आमचा धनुष्यमान त्यांना घेतला होता आम्ही नेते मंडळी ठरवू दे धनुष्यबा म्हणजे मशाल घ्यायची का कुकर घ्यायची का हात घ्यायचा का किंवा कायदा आपण ठरवू पण दोन हजार सात ला सुद्धा आम्ही धनुष्यमान घेतलेला होता काय वेळा पक्षाचा अर्थ निय राहील पण या वेळेला आपण सर्वजण लढून आपण ही विधानसभा आपलं जिल्हा परिषद पक्ष जमीन नाही नगर परिषद निवडून आणूया जर माझ्या शहरातल्या माझ्या सहयोगी कार्यकर्त्यांनी शिवसेने शरद पवार गटाच्या कार्यकर्त्यांनी सगळ्यांनी नागरिकांनी सात नागरिकांनी मी ठरवलं जर मला सात दिली तुमचा आशीर्वाद असला तुमचा आशीर्वाद असला तर एकवीस झिरो जर माहिती तर मला तिथं काही करून मी तुमच्याबरोबर काम करतोय सात जिल्हा परिषद ना सहा जिल्हा परिषद मध्ये सहा जिल्हा परिषद मध्ये किंवा चार ते जिल्हा परिषद एखाद्या ठिकाणी होऊ शकतो वगैरे होऊ शकतो ही एवढे पाच शिट्ट आली तर काका इकडे गेल्या तर दोनशे काका उत्तर म्हणून आणणार आहे या जीवावर जिल्हा परिषद वर आपण आपला झेंडा निश्चित फडकवू शकतो भविष्यवाला नाही पण दीपक काय पण एस डिंजवर मोडला होता दोन्ही पार्टी आपल्याला हिंग लावण्यात येते काकाकडे येणार भाऊकडे येणार आमच्याकडे या मग मी जे आमच्याकडे या मी जे अशा पद्धतीचं राजकारण तुम्ही ठरणार आहे एवढा विश्वास व्यक्त करून माझ्याकडून बोलता बोलता झाला म्हणजे कोणी येतो मी स्पष्ट बघताय मला पीस मिळायचं काय म्हणा मला चालतंय